नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. बघता क्षणिक वाटली ना भाजी एकदम सुंदर हॉटेल स्टाईल अशी, तर ही भाजी आहे आपली मिक्स व्हेज भाजी बनवलेली आहे. रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो आणि घरातल्या कधी कधी भाज्या संपलेल्या असतात, थोड्या थोड्या राहिलेल्या असतात, त्याच भाज्या मी इथं वापरून भाजी बनवलेली आहे. इथे तुम्हाला सांगते मी काय काय घेतलेलं आहे. इथे मी अर्धा बीट, अर्धा फ्लावर घेतलेला आहे, एक बटाटा, एक कांदा, एक टमॅटो आणि एक गाजर घेतलेला आहे. ज्या तुमच्या घरात अवेलेबल भाज्या असतील त्या घ्यायच्या आहेत आणि अशाच प्रकारे बनवायच्या आहेत. फक्त एक्स्ट्रा म्हणजे त्यात बीट घालायचं आहे, म्हणजे बीटाने कलर खूप छान येतो. आता इथं मी सर्वप्रथम आधी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि फ्लावर चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये टाकलेला आहे. कधीही फ्लावर तुम्ही घेतला की गरम पाण्यात थोडा वेळ असं उकळून घ्यायचं. आता इथं सगळ्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. थोडे घरात मटरचे दाणे होते ते घेतलेले आहेत आणि भाज्या मी अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत. पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे गाजर वगैरे बघू शकताय किती छान असं चिरून घेतलेलं आहे. इथे आता मी घरातलाच गरम मसाला घेतलेला आहे, थोडा पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि घरगुती लाल तिखट आहे आपलं, हे 2 चमचे घेतलेलं आहे. इथे मी मसाले पण वापरलेला आहे, ते पण घरात आहे म्हणून तुम्ही त्याऐवजी तमालपत्री वापरू शकता. आणि धने पावडर आणि जिरे मोहरी घेतलेले आहेत फोडणीसाठी. इथे मी घरीच आलं लसूण पेस्ट बनवून ठेवते नेहमी, ती घेतलेली आहे. आता मी इथं थोडी अशी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल तुम्हाला जर तर्रीदार पाहिजे असेल तर तेल इथं तुम्ही जास्त वापरायचं आहे. आता कुणाला असं कटाची भाजी वगैरे खायची सवय असते चमचमीत वगैरे, ही भाजीसुद्धा आपण चमचमीत करणार आहे. एकदम अशी जास्त तिखट पण नाही आणि जास्त सपकही नाही, कारण की गाजर आणि बिटाने थोडासा असा गोडसरपणा येतो भाजीला, पण भाजी खूप छान लागते. इथं थोडीशी चटणीचं प्रमाण आपण जास्त घेतलेलं आहे. इथे आता जिरे मोहरीची मी फोडणी दिलेली आहे, त्यामध्येच आपण मसाले पान होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा असा जास्त गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला चांगला. कांदा भाजला की मगच आपण टमॅटो भाजून घेणार आहे. आता कांदा भाजत आला की आपण ह्यामध्ये लसूण पेस्ट आत्ताच घालायची आहे. कोण कोण टमॅटो घातल्यानंतर घालतं बघा, पण आत्ताच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा जो वास असतो तो थोडासा असा कमी होतो. यामुळे इथं आपण चांगलं तेल वगैरे म्हणजे थोडंसं असं कांदा सोडायला लागला की मगच ह्यात आपण आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायची छान. आता कांदा लसूण पेस्ट लागायला लागल्यावर मग आपण यामध्ये टमॅटो घालणार आहे. इथे बघू शकताय आपलं आलं लसूण पेस्ट खाली लागायला लागलेली आहे. आता यामध्येच आपण आता टमॅटो भाजून घ्यायचा आहे. टमॅटो भाजायला लागला की पाणी सुटायला लागतं जास्त असं, तेव्हा आपण मसाले वापरायचे. कधीही भाजीला फोडणी टाकताना टमॅटोमध्ये मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या भाजीला किंवा आमटीला असा कलर एकदम छान येतो आणि तेलही छान सुटतं. आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ ह्यासाठी टाकलेलं आहे की टमॅटो आपला पटकन शिजला जाईल यासाठी टाकलेला आहे. आता यामध्येच मी सगळे मसाले टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहे थोडे असे तेल सुटेपर्यंत. तेल सुटले की मग आपण ज्या भाज्या चिरून ठेवलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत.
इथे बघू शकताय मसाले आपले छान असे भाजून घेतलेले आहेत. मसाले यामध्ये अजिबात लागणार नाहीत, कारण की टमॅटो आपलं पाणी सुटतं, त्यामुळे मसाले लागत नाहीत. यामध्ये सगळ्या भाज्या अशा मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहेत आपल्याला इथे. आता इथे आपण फ्लावरसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मगच घातलेला आहे. गरम पाण्यातनं काढून मग स्वच्छ एकदा दोनदा धुवून घ्यायचा आणि मगच ह्यामध्ये घालून हलवून घ्यायचं आहे. इकडे बघू शकताय आताच कलर किती छान असा दिसायला लागलेला आहे आपल्या भाजीला. हा कलर आपल्या बीटामुळे आणि आपल्या घरगुती चटणीमुळे आलेला आहे, बघू शकताय. यामध्ये आता पाणी तुम्ही जर सुकी भाजी करायचं असेल तर पाण्याचं प्रमाण आपल्याला फार कमी करायचं आहे, अर्धी वाटी घातलं तरी चालेल. पण आम्हाला इथं थोडीशी अशी आमटी पण पाहिजे, अशी जशी हॉटेलमध्ये असते बघा, भाजीसोबत थोडीशी अशी रसदार आमटी असते तशी करायची आहे आपल्याला इथे. मी तर त्यामुळे अर्धं पातेलं पाणी घेतलेलं आहे, छोटं पातेलं आहे आपलं ते, म्हणजे अर्धा तांब्याच इथे मी पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला भाजीला कट पाहिजे असेल तर तुम्ही हे झाकण अजिबात झाकायचं नाही, म्हणजे भाजीला अशी तरी म्हणजे तेल व्यवस्थित सुटतं आणि भाजी आपली छान होते. इथे माझी भाजी शिजलेली आहे, पाहू शकताय. मला अशीच भाजी बनवायची होती.
तुम्हाला जर अजिबातच पाणी नको असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करायचं आहे. मला अशीच भाजी पाहिजे होती. पाहू शकताय इथं आपली भाजी शिजलेली आहे. तुम्ही कशाही सोबत, भाकरीसोबत आणि म्हणजे चपातीसोबत खाऊ शकता. इथे आपली भाजी तयार आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही इथे कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता, त्यानेही चव खूप छान येते. इथे आपली भाजी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.